मराठा समाजाच्या सर्व माता बंधू आणि भगिनींना जय जिजाऊ जय शिवराय मी संदीप बाबाजी सक्पाळ मराठा महासंघ रायतेचा महाराष्ट्र राज्याध्यक्ष स्वराज्याची राजधानी रायगड या जिल्ह्यामधून मराठा समाजाचा खासदार गेल्या पन्नास वर्षात एकही एक गेलेला नाही आणि कुठल्या प्रस्थापित पक्षाने ती संधीही दिली नाही आज आपल्या एका मराठा समाजातल्या भगिनीला सौ कुमुदिनीताई चव्हाण यांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या बहुजन वंचित बहुजन आघाडीमधून तिकीट दिले आणि मराठा समाजाला प्रथमच संधी मिळाल्यामुळं त्या संधीचं सोनं करणं हे सर्व आपल्या मराठा समाजाचं जबाबदारी आहे मी ही संधी दिल्याबद्दल मराठा समाजाच्या वतीनं डॉक्टर बाबा बाळासाहेब आंबेडकरांचं मनापासून आभार व्यक्त करतो राज्याची राजधानी रायगडच्या पायथ्याला असलेलं पाचाण या ठिकाणी मासाहेब जिजाऊंचा वाडा आहे कदा की कदाचितांना माहिती नसावं मी गेल्या बारा जानेवारीला आत्ताच्या उमेदवार कुमोदेरीताई चव्हाण आणि मी गेलो तर एवढा मोठा टाळा लावलेला होता तो टाळा तोडून कुमोदिनीताईने तोडला सुरुवातीला नंतर राहिलेला कार्यक्रम बी केला आणि आम्ही आतमध्ये जाऊन जयंती साजरी केली आणि अशा या साली जिजाऊच्या लेखीला आपण दिल्लीवर पाठवलं पाहिजे असं मला वाटते रायगडचा विकास करणं हे कुठल्या ऐऱ्या गैरा नतू तू काम नाही कारण आपण बघतोय गेली सतरा वर्ष झाली तरी हा मुंबई गोवा हवे अजून अपूर्ण अवस्थेत आहे कधी पूर्ण होईल सांगता येत नाही तारीख देता येत नाही बंधून आपण बघतोय रायगड मधली चांदोशी असेल अंबविली असेल पोतेरी असेल अशी अनेक धरणं आहेत की वीस वीस वर्ष झाली तरी ती अपूर्ण अर्धवट अवस्थेत आहे तर आपण त्यासाठी चव्हाण या मराठा समाजातील आहेत म्हणून मी त्यांना बोलत नाही की त्यांचे उच्च शिक्षित ते बघतोय त्यांनी चोचिंद सारख्या गावामध्ये गरीब गरीबांच्या मुलांना उच्च शिक्षण इंग्रजी माध्यमाचं मिळावं म्हणून सर्वात कमी ठीक येणारी शाळा काढली आणि त्याचा त्यांना दिल्लीमध्ये बहुमान मिळाला सावित्रीची लेख म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं हा खरं रायगडवाल्यांचा रायगडवासियांचा आपल्याला गर्व वाटतो आणि म्हणून अशी उच्च उच्च शिक्षित लोक जर संसदेत गेली तर लोकांचे प्रश्न अचूक मांडू शकतात आणि त्याच्यातून आपल्याला लोकांचा विकास करता येईल वेगवेगळे प्रश्न मार्गी लागू शकतात तिथं आवाज उठवणारी लोक पाहिजे